नमस्कार मंडळी, हा माझा पहिला ब्लॉग आहे. आज खूप दिवसांनी शेतात गेले होते. इथं वैरणमधले कणसं काढून घेतली मी. बघा, इथं वैरण कुट्टी करायला चालू होतं. आमच्या रानातला गडी हा कुट्टी करत होता, त्यांच्याकडूनच ही कणसं मी काढून घेतली. वैरण चालू व कुट्टी करायला चालू होतं. नंतर मी झाडाखालचा पालापाचोळा गोळा करून ढीग लावून घेतला, झाडून स्वच्छ करून घेतलं. सर्व झाडाखालची झाडून एक ठिकाणी कचरा गोळा करून घेतला. हे बघा, किती स्वच्छ झाडून सगळं स्वच्छ करून घेतलं. गुराखालची सगळी शेण वगैरे गोळा केली. परत नंतर उसाला पाणी चालू होतं. बघा, इथं मिस्टर माझे दारं धरत आहेत. बघा, दंडाने पाणी चालू होतं. बघा, ह्यात आम्ही मका लावली होती. माझ्या सासूंनी आणि मी मिळून मका लावली होती. इथं दंडाला पाणी चालूच होतं. बघा, हा ऊस, हा अजून इकडचा ऊस आहे, हा खोडवा आहे. वातावरण कसलं भारी झालं आहे दुपारचं. घरी मला जाऊच वाटत नव्हतं, इतकं भारी वातावरण झालं होतं. मग इथं पाणी चालूच होतं. मका पाहिली ना, अजून खावंसं वाटतं आणि घरी घेऊन जाऊ वाटतं. बघा, ही मका किती सुंदर आली आहे. एका ह्याला दोन दोन कणसं आले आहेत. किती छान कणसं आलेत बघा. बघा, इथे दंडामध्ये पाणी चालू होतं, मोटर चालू होती इथं. उसाला पाणी द्यायला अजून बी चालूच होतं. माझ्या मिस्टरांना मी घरी चला म्हणत होते, तर ते काय ऐकतच नव्हते. नंतर वातावरण बी छान.